कसं आहे की आता ही जी जमीन होती ही बोटॅनिकल गार्डन्सला लीज तत्वावर सरकारने दिली आहे जर ते लीज एकोणीशे दोन हजार अडतीस पर्यंत दिलं असेल तर तिथे आत्ताची सध्या स्थिती काय आहे ते मला जाणून घ्यायचं होतं कारण ती दिली होती रिसर्च करण्यासाठी प्लांट्सच्या रिसर्चसाठी त्यांना ती जमीन दिली होती आत्ताच्या घटकेला किती रिसर्च चाललाय आणि आज जमिनीत काय चाललंय त्याची पाहणी करायची होती तिथल्या अधिकाऱ्यांना मला त्यांची चौकशी अशी करायची होती की सोळा जून ला इथे काही माणसं आज जाऊन त्यांनी तमाशे केले होते ही जागा आमच्या हवाले करा म्हणून जे केलं होतं ते ही माणसं कोण होती ही सगळी चौकशी त्यांच्याकडनं करायची होती पण जसं मला अपेक्षित नव्हतं तसं आज झालेलं आहे मला आज जाण्याची परवानगी त्यांनी नाकारलेली तुमच्याशी बोलल्या अधिकारी अधिकाऱ्यांचं नाव काय आहे नेमकं का का बोटॅनिकल गार्डनचे से, से, सेंट्रल गव्हर्नमेंटचे से, कोणी बेनियामिन नावाचे अधिकारी होते त्यांच्याशी मी फोनवर बोलले अतिशय उद्धट माणूस होता ज्यांना कदाचित लोक कशासाठी लढतात हे देखील माहीत नसेल तर आताच्या घटकेला त्यांना स्वतःहून ते म्हणाले का वरून फोन आले म्हणून म्हणाले मला माहीत नाही पण या गोष्टीचा किस पडल्याशिवाय राहणार सगळ्या झाडावरती नंबर टाकण्यात आलेले मला आता तुमच्याच कडनं ही माहिती मिळते की आतल्या झाडांवर नंबर टाकण्यात आले काही साफसफाई करण्यात आली मला तर आत्ता असं कळलं की तिथे बऱ्याच गोष्टीची नाही पटापट केली गेली आहे कारण आतापर्यंत इथे काही झालेलं नव्हतं तर या सगळ्या गोष्टीच मला पाहणी करायची होती पण आज जाण्याची परवानगी मिळालेली नाही आता हा व्यवहार अजित पवारांनी यापूर्वी सांगितलं की हा व्यवहार रद्द करण्यात आलेला आहे मात्र प्रशासनाकडून नोटीस देण्यात आली होती की याची जिथे बेचाळीस कोटी आहे तोपर्यंत भरत नाही तोपर्यंत हा व्यवहार रद्द होणार नाही काल जेव्हा त्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे सात दिवसांची एक तर अजित पवार याला रद्द करणारे कोण उपमुख्यमंत्री पद हे अनकॉन्स्टिट्युशनल पद आहे हे पदच अस्तित्वात नाही दुसरं ते फायनान्स मिनिस्टर आहे फायनान्स मिनिस्टरचा रूल्स ऑफ बिझनेस प्रमाणे ते इतर कुठल्याही गोष्टीत पडू शकत नाही तिसरी गोष्ट व्यवहार जो रद्द करायचा आहे तो त्याच्या कायद्यानी होतो पाच कायदे सेल डिड रद्द करण्याची परवानगी देतात आणि त्याच्या सेक्शन्स प्रमाणे सेक्शन सोळा ऑफ स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट प्रमाणे जर दोन व्यक्तींनी फ्रॉड केला असेल तर त्यांना व्यवहार रद्द करण्याचा कुठलाही अधिकार नाही आता आताच्या घटकेला सुरुवातीला सांगितलं गेलं की एकवीस कोटी देऊन हा व्यवहार रद्द होणार मग बावन कुळे म्हणतात की आम्हाला पैसे नको आम्हाला तो व्यवहार रद्द करून हवा त्याच्या पुढे म्हणतात की नाही एकवीस नाही बेचाळीस कोटी घेऊन हा व्यवहार रद्द होणार पण लिगली हा व्यवहार ना अजित पवार रद्द करू शकतात ना फडणवीस रद्द करू शकतात ना नरेंद्र मोदी रद्द करू शकतात कोणाकडेही ते अधिकार नाही सिव्हिल कोर्टनी कारण याच्यात फ्रॉड आहे आणि हे जर फ्रॉड झालं असेल तर सिव्हिल कोर्टनी सिव्हिल आणि क्रिमिनल लायबिलिटी जोपर्यंत तपासत नाहीत तोपर्यंत हा व्यवहार कोणीही रद्द करू शकत नाही जर सरकारने केला तर त्याला मी चॅलेंज करणारं पिटिशन अधिकाऱ्यांना भेटणार आहात प्रशासकीय माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की मला आता याच्यापुढे बऱ्याच ठिकाणून बरीच माहिती जमा करायची आहे तर आता मी कुठे जाते कोणाला भेटणार आहे हे मी काहीच सांगू शकणार नाही उद्या पत्रकार परिषदेत हे सगळ्या कायद्या नाही भ्रष्टाचाराचे गरवर असे त्यांनी राजीनामा दिला मात्र अजित पवारांवर सातत्यानं आरोप होत आहेत मात्र ते अजूनही काहीच बोलत नाही काही होतं यावेळी अतिशय महत्वाचा प्रश्न विचारलात कुठच्याही माणसाला ज्याला जनाची नाही मनाची लाज असेल असा माणूस तात्काळ राजीनामा देतो अजित पवारांनी सिंचन घोटाळ्यात जेव्हा मीच आरोप केले होते तेव्हा मी आणि विजय पांढरेने तो विषय लावून धरला होता तेव्हा अजित पवारांनी संध्याकाळी पाच वाजता एकदा अचानकपणे राजीनामा दिला की या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी आणि आता तेच व्यक्ती उपमुख्यमंत्री आहेत पुण्याचे पालकमंत्री आहेत आणि असं असताना पुण्याच्या अधिकाऱ्यांमध्ये आता ही जी समिती काढली आहे त्या सहा पैकी पाच सदस्य पुण्याचे आहेत काही याच्या या समितीकडनं आपण महाराष्ट्र अपेक्षा तरी ठेवू शकेल का की याच्यातनं असा चौकशी होईल खरं अजित पवारांचा राजीनामा घेणं हे त्यांना जर मनाची लाज असेल तर ता त्यांनी तात्काळ दिला होता भेटला होता आता मूळ मालकांना घेऊन आलं यांचं म्हणणं काय तुमच्याशी काय बोलले मूळ मालक माझ्याकडे घरी मुंबईला भेटायला दोनदा येऊन गेले त्यांचं म्हणणं स्पष्ट होतं की दोन हजार सहा साली आम्हाला सांगण्यात आलं की ह्या व्यवहार नीट करून देईन असं त्या ते शीतल तेजवानीने त्यांना सांगितलं ते का कारण दोन वतनाच्या जमिनी गेल्या होत्या एक ही होती आणि एक वानवडी नावाच्या एका जागेतली होती त्या दोन्ही वतनाच्या जमिनीपैकी वानवडीची जी, जी, जी जमीन आहे ती सरकारनी परत रिग्रँ केली तर ही सुद्धा रिग्रँट होईल असं जेव्हा त्यांना सांगण्यात आलं तेव्हा त्यांनी पॉवर ऑफ अटॉर्नी शीतल तेजवानीला दिली कशासाठी तर ती फक्त डॉक्युमेंटेशन बनवायला रेप्रेझेंटेशन करायला वकील अपॉइंट करायला कोर्टात जायला आणि विक्रीची कागदपत्र बनवायला विक्रीची सही करण्यासाठी कुठचाही कागदवर सही करण्यासाठी अधिकार दिलेले नव्हते तरी सुद्धा त्या व्यक्तीने तसं केलं मी त्यांच्यापैकी सगळ्यांना विचारलं तुम्हा कोणाला एका वर्षात शीतल तेजवानी संपर्क केला होता का किंवा या प्रकरणाची हे सेल डीड होणार आहे याची तुम्हाला माहिती होती का सगळ्यांनी सांगितलं कोणालाही माहिती नव्हती म्हणजे त्यांच्या अपरोक्ष हे सगळे व्यवहार होत होते आणि हा सुद्धा एक खूप मोठा फ्रॉड आहे की सिरीज लावू आणि पुण्यातच जैन बोर्डिंगचा ज्यावेळी विषय झाला होता त्यावेळी देखील भूमिका घेतली नाही अशा पद्धतीचे आरोप तुमच्यावर मला आता रणजित सिंह हा खूप चांगला प्रश्न विचारला मुंबईच्या जेवढ्या जेवढे हॉस्पिटल्स आहेत तर मुंबईची हॉस्पिटलच नाही मुंबईचे हॉस्पिटल गार्डन स्विमिंग पूल क्लब हे सगळंच्या सगळं सगळे राजकारणी घेत आहेत तर मी जेव्हा काल एक ट्विट केलं की पदमसिंग पाटील हे जी जमीन हे शताब्दी हॉस्पिटल जे पाचशे कोटीचं बनवलेलं आहे ते पाचशे ऐंशी बेडचं हॉस्पिटल घेण्याचा घाट घातलाय तेव्हा सुप्रिया सुळे यांनी असं म्हटलं की तुम्ही त्यांचं नाव घेतलं पण तेरणा आता सध्या रणजित सिंग पाटील राणा जगजित सिंग राणा जगजित सिंग आहेत तर राणा जगजित सिंग त्यांचाच मुलगा आहे बीजेपीचे ए आहेत त्यांच्या पत्नी राष्ट्रवादीत आहेत ते हे जे घाण किचाट राजकारण आहे ना बीजेपी राष्ट्रवादी कोणी आज इथे शिंदे गटात कोणी उभाटा गटात हे सगळं आमच्यासारख्या सामान्य लोकांना कळत सुद्धा नाही कारण आत्ताच्या घटकेला याच रणजित सिंग निंबाळकरांच्या पत्नी या राष्ट्रवादीतच आहेत त्यांच्याकडनं त्यांना तिकीट मिळाले मी काल बाईट्स देताना माझ्या बाईट काढून बघा त्या वाईटमध्ये सरळ सरळ म्हटलंय की सगळे राजकारणी हेच धंदे करतात एवढंच मी म्हटलंय मी जो विषय मांडते तो पी पी चा मुद्दा मांडते राजकारणी ही सगळी जमीन गिळंकृत करतात हा मुद्दा मांडते मग तो एक्स असो वाय असो ए असो बी असो सगळे तसेच आहेत असं मी एकदा नाही शंभर वेळा मुरलीधर मोहळांचा जेव्हा विषय आला तेव्हा मी हा मुरलीधर मोहळांचा जेव्हा विषय आला जैन त्या जमिनीचा विषय आला तेव्हा माझ्यापर्यंत ते पेपर्स आले नव्हते पण मी तेव्हा अमेरिकेत होते त्या दोन प्रकरणात मी बोलले नव्हते एक संपदा मुंडे प्रकरण आणि मुरलीधर मोहळ प्रकरण कारण ज्या दिवशी संपदा मुंडे यांची आत्महत्या झाली त्याच संध्याकाळच्या फ्लाईटनी मी अमेरिकेला गेले होते आणि तिथे ना माझ्याकडे टीव्ही होता न पाच सहा दिवस मला हे प्रकरण कळलं सुद्धा नव्हतं आणि खरं तर मीडियाला मी जाताना सांगून गेले होते की तुमच्याकडे जर कुठलीही महत्वाची बातमी असेल तर मला कळवा पण जवळजवळ सहा दिवसांनी मला हे प्रकरण कळलं आता आग, आता एक तर एक तर तुम्ही ऐकून घ्या की मी साधी सामान्य सामाजिक कार्यकर्ता आहे मला जेवढं झेपतं तेवढं मी लढते मला झेपेल तेवढं मी लढत राहीन प्राण जाईपर्यंत याच्यापुढे मला प्रश्न घ्यायचे नाही धन्यवाद